आता आमची नानी आवाज सगळ्यांना पैसे द्यायला जत्रेमध्ये.
काय लावायचा? अरे, अगरबत्ती कोण लावल्या?
सुनबाई, काय घेतलं? काय काय जत्रेतून काय काय? अरे बापरे, जाम मोठी पर्स घेतली. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे अकरा मे आणि आज आहे रविवार. तर आज आमच्या कोपरगावची जत्रा आहे वेताळ देवाची. तर चला, आता सगळं आवरून आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. हे तर सकाळी जाऊन आले, हे बोले तुला उशीर होईल, तर सगळं आवरता आवरता मी आधी जाऊन येतो, कारण की मग कोंबड्या वगैरे हाणायला जायचं होतं ना, त्याच्यामुळे. सो चला, आजचा ब्लॉग खूप भारी, खूप स्पेशल असणार आहे. सगळ्यांनी ब्लॉगला भरभरून प्रेम द्या. ओके सर, तर चला, आता आम्ही चिन्मयाने मी चाललो मंदिरामध्ये. मोनिश रेडी होते, तो बोलला तुम्ही जा पुढे, मी येतो पाठीमागे. तर चला, आता जाऊयात मंदिरामध्ये आणि छान असं वेताळ देवाचं दर्शन घेऊयात. तर तुम्ही सुद्धा आमच्या कोपरगावच्या वेताळ देवाचं दर्शन घ्या. ओके, चला आता आम्ही घाम बघा मला किती फुटलाय, इतकी गरमी वाढली ना मंडळी, इतकी गरमी वाढली ना, काय विचारायला नको. हेच भुजाच्या पिठाचे लाडू बनवून घेऊन जाणार आहे, कारण की मंदिरामध्ये ना भरपूर जास्त गर्दी असते आणि मग तिथे व्यवस्थित लाडू वगैरे बनवायला जमत नाही आणि मग तिथे हात धुवायचे वगैरे पण वांदे असतात, त्याच्यामुळे. सो चला आता हे बघा, चिन्मयला पाठवले मी आता केळणीचे पान आणायला. एक पान पाहिजे आपल्याला, म्हणजे ते वेताळ देवासाठी नैवेद्य घेऊन जायचे, त्याच्यासाठी छोटंसं आण रे, चांगला पान आण. आपल्या कंपाऊंडच्या बाहेरच आहेत केळणीची झाडं. सोनू पण गेला बघा त्याच्यासोबत. इथे बघ बाबा, इथे बघ, तुला पण यायचं का तुला? हा, काय तुझं नाव? प्रीत. आमच्या गावातला प्रीत कुमार आहे का? आता टेमघरला प्रीत कुमार आहे आणि प्रीत कुमारची मम्मी.
चला आता आलो मंदिरामध्ये मस्त दर्शन घ्यायला. चिन्मय तिकडे पाठी उभा राहिलाय. चला, गर्दी खूप जास्त आहे. हे बघा, गर्दी खूप जास्त आहे. हा, जत्रेला आले का आमचे? आमची जत्रेला आले का? हा, मावशी जत्रेला आले का? हे आजी आहे का तुझी? मला. हा. ए चिऊ, हार करायचा आहे ना? ते काकांचं जाऊ दे मोबाईल, बाबा मोबाईल घ्या.
बाहेर लावायचा. अरे, अगरबत्ती कोण ठेवल्या? अगरबत्ती लावू नको इथं. अगरबत्ती बाहेर लावा, अगरबत्ती बाहेर लावा.
काय चाललंय फोटो काढून च्या? हा? तिरापणी खाते का तिरापणी? कधी आली? नाही. हे बघा इथे लक्या धरून बांधून ठेवले नका कापासाठी. लकी, लकुली, काय करायला घेतले बच्चे तुला? काय करायला घेतले बच्चा? जत्रेत जायचं ना संध्याकाळी आपण मस्त जत्रेत जाऊ हा बच्चू, जत्रेत जाऊ आपण.
आ <laughs> आई सांगतात थांब मला नको घेऊ बोलते, आता चला मी दम लागले बोलते मला जाऊ. <laughs>
हिचा तर फोनच लागत नाही.
माझा फोनच लागत नाही, नेटवर्कच नसते मोबाईलमध्ये म्हणून. आई बिचारी काल परत कधी फोन केला तुम्ही? काल केलेला परवाच्या दिवशी?
तीन चार दिवस करता फोन.
हा बाबा बाबा बघा किती जीव आहे भावाच्या पोऱ्यावरती, त्यांच्या पोरांवरती ना सुनासवरती केवढा जीव आहे. आई सांगते तीन चार दिवस झाले फोन लावते फोन लावते फोन बोलते लागत नाही, म्हणून तुम्हाला बघायला आल्या. म्हणजे तुम्हाला जत्रा माहीत नव्हती का आपली?
जत्रा माहित आहे, मग नारळ फोन हार बीर घालून
हा ग असं असं असू दे असू दे. <laughs> चला तर या वर्षी बरं जत्रेचं काही सांगू नाही, आत्ताचं नाव वगैरे ते आई वारल्यात ना त्याच्यामुळे. तर आई घाबरल्या, सांगते किती दिवस झाले फोन लावतो फोन लागत नाही ना, म्हणून तुम्हाला बघायला आलो. <laughs> चला असू दे. चला आता घेतलं मस्त जेवण बनवायला चिन्मयाच्यासाठी मटर पनीरची भाजी आणि आमच्यासाठी मस्त गावठी. आई गावठी कोंबडा बनवलाय का आज? बनवलं का म्हणजे बनवायचा? हा, आता सगळं रेडी करून ठेवले गावठी कोंबडा. बाबा बाबा लोक सांगतील आई मेले म्हणून जत्रेचं आमंत्रण नाही केलं ना, गावठी कोंबडा बिबडा कापून. <laughs> चलता है, छोटे छोटे देश में बड़ी बड़ी बातें होती रहती है.
नंदी नंदी.
अरे काय नाही याच्यात?
मांस बीस कपशीला त्याचा का करते तू?
नाही दुसऱ्या कोणतरी घेणार.
लकी जत्रेसाठी तुझी क्लिनिंग चालू आहे बाबू, सर्व्हिसिंग करायला घेतले लकी आज आमच्या जत्रेला. जत्रे जत्रेमध्ये जायचं आणि जम्पिंग जपांगमध्ये उड्या मारायला. चिन्मय चिन्मय सोनूला ना लकीला आपण जत्रेत न्यावा का जम्पिंग जपांगमध्ये उड्या मारायला? जाशील ना बाबू? <laughs> यो बघा याचा अर्धा जीव झाले ग, याचा अर्धा जीव झाले. सोनू तुला कोण नाही घेत बाबू? सोनूने तुला कोण नाही घेत? ए थांब मोबाईल बरोबर लागतं ते या पायांचा कडक पाय.
Two thousand years later.
मंडळी आता संध्याकाळचे बरोबर सव्वा चार वाजलेले आहेत आणि मला दुपारी काही व्लॉग कंटिन्यू करायला जमलं नाही, कारण की मंदिरातून आल्याच्यानंतर आत्या पण आलेल्या होत्या आणि मग आत्यांसोबत थोड्याशा गप्पा गोष्टी मारत राहिलो आम्ही आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे बनवून आम्ही सगळेजण जेवलो आणि मग ते गडबडीमध्ये मला काही व्लॉग शूट करायला जमलं नाही. तर आता पालखी सोहळ्यामध्ये मी आलेली आहे आमच्या कोपरगावामध्ये आणि वेताल देवाच्या या पालखी सोहळ्यामध्ये गावातली पूर्ण माणसं या पालखी सोहळ्यामध्ये एकत्र येतात आणि पालखी सोहळ्याचा खूप असा आनंद घेतात. आता तुम्ही तर ब्लॉगमध्ये पाहणारच आहात किती आम्ही सगळ्यांनी धमाल मस्ती केलेली आहे. आणि तुम्हाला तर मंडळी माहितीच आहे की मला नाचण्याची किती आवड आहे ती. मी कोणाच्या हळदीत गेली, लग्नात गेली ना की मला म्हणजे असं होतं मी यार कधी जाऊन नाचते तिथं. थोडासा तरी मला डान्स केला ना की भारी वाटतं एकदम. कसं आहे, आपलं आयुष्य किती असतं ते काय आपल्याला माहिती नसतं. जे काय आपल्या आयुष्यामध्ये जे काही दिवस येतात, जे काही क्षण असतात, त्याचा आपण सगळ्यांनी आनंद घेतला पाहिजे. ओके, सो चला आता तुम्हीसुद्धा आमच्या कोपरगावच्या वेताळदेवाच्या पालखीचा आनंद घ्या आणि व्लॉग बघता बघता तुम्हीसुद्धा थोडेसे ठुमके मारा, म्हणजे तुम्हालाही बरं वाटेल की यार आपण सुद्धा नाचलो कोपरगावच्या पालखीमध्ये. ओके, आणि थोड्या अंतरावरती गेल्याच्या नंतर अजून एक ब्रॉस बँड बोलवलेला होता आणि या बाजू आणि आत्ता बँजो वाजतोय, तर बँजोवरती सगळी गावातली मुलं, पुरुष मंडळी नाचत होते आणि ब्रॉस बँडवरती आम्ही सगळ्या महिला, सगळ्या मुली वगैरे गावातल्या एकदम एन्जॉय करत होतो. म्हणजे या या वर्षीच्या पालखी सोहळ्यामध्ये दोन दोन बँड बोलवलेले आहेत आणि त्या दोन बँडचा आम्ही भरभरून असा आनंद घेतलेला आहे. फुल हाऊस केली आम्ही यावर्षी पालखीमध्ये. ओके, सो चलो आता व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि अजून भरपूर व्लॉग बाकी आहे, कारण की रात्री आपल्या कोपरगावची जत्रासुद्धा भरलेली असेल, तर ते सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे मंडळी. तर व्लॉगला भरभरून असं प्रेम द्या आणि अजूनपर्यंत कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. ओके, चला.
बँड बँड वाला दमलं वाटतं.
काय रस्ता काय घालला त्याला आहे रस्ता रे हा? हा रस्ता होता ना.
A few moments later.
Kanchan जत्रे बित्रेमध्ये चल. संपल्यावर कुठे आले? भाऊजी कसे आहेत? ताई तुम्ही कसे आहेत? पोरी कुठे आहेत? पोरी? अच्छा अच्छा, हा त्या दिवशी भाऊ मला बोलले. ओके ओके ओके, माहिती देण्यासाठी चालेल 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 नक्की. हा अच्छा, हा बरं, वीस तारीख आहे का शेवटची? ओके ओके. हा काय जर माईक द्यायला पाहिजे होतं, बाहेर आवाज जास्त ना. <laughs> आमची मुलं जातील याची गॅरंटी नाही. भाऊ भाऊ इकडे या, समोर या, भाऊ इकडे या, भाऊ इकडे या. बाबा आमचा दिवस आज कोळी झाली, कोळी. वा वा कोळी लुक. जरा नाचा बिचाच होता. लुकडा लावायचा ना. काय गो कांचन, कोळी व्हायचं ना. मंडळी आता पालखीच्या नंतर आलो आहे मी जत्रेमध्ये आणि भारी मस्त जत्रा लागली आमच्या कोपरगावची. मागच्या वर्षी काय तुम्हाला दाखवता नाही आले आमची जत्रा, पण यावर्षी मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. सो आता जत्रेमध्ये आपण एक फेरफटका मारून घेऊयात आणि जत्रेमध्ये काय काय आले ते पाहूयात. ओके, चलो जत्रेत जाऊ, चला फिरून येऊ, फिरून येऊ, चाल जत्रेमध्ये चाल, चला चला. सुनबाई काय घेतलं? काय काय जत्रेतून काय काय? अरे बापरे, जाम मोठी बस घेतली. Bye bye. चला मंडळी, आता आपण आलोय जत्रेमध्ये, तुम्हाला दाखवतो जरा मी. परत शाळेत जायचं का? पेन बिन घेते तर माहिती तुला परत शाळेत जायचं अगं. ए बाबा जत्रेमध्ये गर्दी झाली, जत्रेमध्ये गर्दी झाली, जत्रेमध्ये गर्दी झाली रे, जत्रेमध्ये गर्दी झाली रे. भाऊ असतात. चला मंडळी नाक्यावरती जा जाऊ, त्याच्यानंतर मग आपण परत रिटर्न येऊ. काय काय येते तुम्हाला दाखवते मी. ओके चल. हे काय रे आईस्क्रीम वाला कुठे? आईस्क्रीम वाला चिन्मय, चला आईस्क्रीम कुठे आहे बघू. चल शुभम कुठे गेला? हे पाणीपुरी खायची, पाणीपुरी. अरे यार तुमको नहीं खाना है, मुझे खाना है ना. काय चिन्मय मला सांगते मम्मी तुला जत्रेतून घड्याळ घेते का? आता माझ्या हातामध्ये दोन हजाराचा घड्याळ आहे. चिन्मय सांगते माझ्या हातात तीन हजाराचा घड्याळ आहे. <laughs> चलो बरं भैया, कितने काय? शंभरला एक आहे. मी काय करते बघ, पाटीलचा घ्यायचा का?
धूल बसली ना तर पुसायला नाही जमणार तुला धूल.
पाटील आहे बघ, पाटलांचा बैलगाडा आहे. येतं का?
धूल बसली तर तुला पुसायला नाही जमणार, पुसायला नाही जमणार.
धूळ बसली होती का? अशी पुसू शकतो ना आपण,
नाही, आतमध्ये नाही पुसू शकत.
काहीतरी होऊ शकतं त्याचं. दा दादा कमी करा ना थोडंसं, अजून कमी करा. पन्नास रुपये घ्या, पन्नास रुपये. एकच भाव आहे. शोरूमचा भाव लावला आहे काय तुम्ही? काय करतो चिन्मय, घेते का? का का मला घेते का? <laughs> भाभी बोलते मला घेते का? <laughs> हा ग, बहिणीसला घे, बहिणीसला, गर्लफ्रेंडला नको घेऊ.
बहन के लिए लिया.
हे बघा मिठाई आले, मिठाई मिठाई आले, जाम मिठाई आले आमच्या जत्रेन. जत्रेमध्ये जाम मिठाई आले. चिन्मय याच्यातून काहीतरी घेवे ना चिन्मय, मैसूर घेवे ना. नाही नाही, ए चिन्मय ये ना इकडं, इकडे ये ना, मैसूर घेऊया ना मैसूर. अरे बाबू फोडतो की काय? दादा हे कसं आहे? सत्तर रुपये पाव आहे का? आणि मैसूर कसं आहे? हे बघा बालुशाही आहे. शुभम, तुमच्या गावाला काय बोलतात तिला? बालुशाही बोलते क्या? दादा आपल्या मराठी भाषेत काय बोलतात तिला? अरे तुम भी भैया ही हो गया.
नहीं, ये भी वहीं का भाषा है. यूपी की सबसे सस्ती मिठाई,
दुकानवाला पण भैया, तेरे गाव काय भैया. दादा द्या हे पाव किलो द्या मला.
यूपी की सबसे सस्ती मिठाई बालूशाही.
ते कोमट नाही झालं ना? अच्छा लगता है ना?
खाऊन बघ ना थोडासा,
न दिखाओ मुझे थोड़ा सा खाने के लिए.
बहुत तुटलेला हो.
आता आम्ही इथे चव करून बघतोय, जर चांगला असेल तर घेऊ, खराब असेल तर रिटर्न देऊ.
करती नहीं आया खर्चा, बालूशाही लेती हैं. हाँ, लाइट आ गया. गोरी झाली हो तू, गोरी झाली आता.
हम गोरे हम काले नहीं है.
काली होती पहिले, दहा सेकंड पहिले.
दादा हे मैसूर पण दाखवा ना जरासं.
यूट्यूब पे वीडियो डालती हूँ.
अरे चिन्मय मंचुरियन घ्यायचे का? मंचुरियन मला नको, मला शोरमा खायचा आहे.
तुला घ्यायचं असेल तर घे.
कोणातरी सांगते, मी बोलते भाभी के सहारे पे आया वो, मेरे पास चवन्नी नहीं है, उनको मैं क्या दूं? जरा दाखव दादा, हे याची काय किंमत आहे? ओ दादा साडेपाचशे साडेसहाशे
इतना।
कढाई घ्यायला ना कढाई.
आमची नानी आवाज द्यायला पैसे द्यायला जत्रेत.
एक एक रुपये, एक एक रुपये.
अरे जे दहा रुपयाचा नाही देतो का पैसे? जे ज्यूस घेतला
नाही, ज्यूस पिणे हम लोग. ओ सोडा सोडा.
मला आईस्क्रीम आईस्क्रीम खायचं आहे. मंडळी, आता इथे घेतले बालुशाही. पहिली खरेदी आपली झालेली आहे आणि आता दुसरा घेतलाय, दुसरा घेतलाय आईस्क्रीम खायला. तर या तुम्ही पण मस्त मँगो तर बघा तुम्ही. काय ताईसा कोपरच्या जत्रेला आल्या का? हा जत्रेला. अरे हा इकडे ये तू, इकडे ये. हाय चिराग इकडे. हाय करा तू आया. हॅपी जत्रा. हा हॅपी जत्रा, हॅपी जत्रा. मोनू शोरमा तरी खाओ मम्मीला, आता शोरमा तरी खाओ, चांगलं तरी लागते शोरमा. मोनिका आमची जत्रा बघ, जत्रा. काय जत्रा ना आलीस? बाय करते. चला आता आलोय मस्त शोरमा खायला. आहेत पैसे माझ्याकडे. ओय चिराग शोरमा खाते का? इकडे ये, खाऊ ग ये. तुला तुला मस्त शोरमा खाऊ जत्रेमधला कसं लागतोय बघू जत्रेतला शोरमा. ए बासकता काय तुम्ही? अय बारीकच का फुगं घेऊन आल्या इकडे बा. सृ- सृष्टी सृष्टी बारीकच आहे इकडे बा.
गुंतला गाईत गुंतला, ब्रेक लागतात मध्ये.
झाली का खरेदी? खरेदी झाली का? जत्रा भरले बघा. बाबा हे माझं बासस. देवा देवा बघा तुमची मामीच कशी आहे, इसारते सगळा ना. चला एन्जॉय करा जत्रा आता. जेवलं का?
हो जेवलो.
हा का? व्हिडिओ बघता का? व्हिडिओ बघता का? व्हिडिओ बघता का नाही? हा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे बघा होडी किती फास्ट फिरते. नुसते बोंबलतात. पडाल बिडाल होडीचे पकडून द्या.